नमस्कार मंडळी, गावाकडचं किचन आणि गावाकडची टेस्ट या YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत बरं का. तुम्ही जिथं पाहताय ते समुद्रातली चिंबोरी. चिंबोरी म्हणजे काय हो, तुम्हाला प्रश्न पडला असेल. आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्रात आणि घाटावर ह्याला म्हणतात खेकडा. तुम्हाला तर माहिती आहे समाजात खेकडा वृत्तीची बरेचसे लोक आहेत, पण तो हा खेकडा नाही, हा खेकडा आहे समुद्रातला. आणि तो आज आपण आणलाय आपल्या इथं बनवायला. आणि ते जे आता मस्तपैकी तर्रीदार रस्सा आपल्याला बनवायचा आहे बरं का. आणि तो कसा बनवायचा आहे आणि कशा पद्धतीने बनवायचा आहे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पुढील कृती काय आहे ते तुम्हाला समजेलच. चला तर मग पुढची कृती चालू करूया. दादा, मग खेकड्याचा मस्तपैकी रस्सा बनवायचा ना मग?
हां हे बनवूया की मस्तपैकी कालवण करून टाकू.
हा विषय झाड करून टाकू.
पण आमच्याकडं वेगळं खेकडं असतात, काळं कुठं असतात, इकडं रंगीबेरंगी कसं काय खेकडं म्हणायचं?
हे ते खेकडे वेगळे, ते तर काळ्या पाटीचे खेकडे, हे समुद्रातले खेकडे.
हां हां असली खेकडं आहेत होय.
हा लय स्टायलिश आहेत का हो?
बर मग काय बाकी हे तर दिसतंय पिवळा आहे, जिवंत आहे का काय?
हो, पाहायला होत्या.
होय, मला चावत नाही खरं, आता ओळख झाली ना इकडे कोकणात आल्यावर, आहे की नाही? आणि हे बघा, हे फार सगळं निळा कलर आहे, कसं काय?
हातपाय निळाले त्याचे नांग्या
होय होय, हां निळा आहे. आणि आपल्याकडं कसलं असतात?
काळ्या पाटीचं.
काळ्या पाठीचं. पाठ बी काळी असते आणि मन बी काळं असते आपल्याकडच्या खेकड्याचं, त्यामुळे ते खेकडा कधी कुणाला ते पुढं जाऊ देत नाही. असू दे, ते खेकडं सोडून द्या. पण आता समुद्राचे खेकडा आपल्याकडे आलेत म्हटल्यानंतर आता याचा रस्सा बनवायचा मस्तपैकी. करूया का चालू आता?
मग चला चला, हो बघू ना.
साहित्य काय काय घेतले बघूया काय? बरं सांगून टाका, म्हणजे आपलं हे स्वच्छता करायला मोकळं आहे.
चालेल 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 चालेल.
हो तर मंडळी साहित्य काय काय घेतलं बघूयात आणि नंतर मग आपण याची व्यवस्थित स्वच्छता करून घेऊयात.
इथं आपण हळद पावडर घेतलेले, तर गावाकडच्या टेस्टचा लाल मिरची पावडर घेतलेले, आलं लसूण पेस्ट, गावाकडच्या टेस्टचा दादा वहिनींचा स्पेशल असा मसाला घेतलेला या ठिकाणी. इथं आपण पाट्यावरती वाटलेला ओल्या खोबऱ्याचा वाटण आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. इथं मीठ घेतलेलं आहे. कोकणातील प्रसिद्ध असा कोकणातला मसाला या ठिकाणी घेतला आहे. टोमॅटो घेतले, कोथिंबीर घेतली, कांदा घेतला आहे. आणि तुम्ही इथं पाहताय मस्त अशा समोरातल्या चिंबोऱ्या आणल्यात. आता मस्त असं साफ करून त्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला हे रस्सा बनवायला घ्यायचा ना, घ्यायचा ना दादा,
हो चला.
लागत तयारीला मग.
होय तर मंडळी आता हे चिंबोरे का नाही स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता एकदम कालवण करण्यासाठी रेडी झालेलं आहेत, त्यामुळे आता आपण लगेच कालवण करायला घेऊया, कारण आता अंधार बी पडत आलाय. जरा येळानंच गेलतो हरणे बंधारावरती एक खेकडा आणायला, त्यामुळे आता उशीर करून चालत नसते. आता चालू करूयात खेकड्याचं पुढचं कृती आता करूयात. चला
चला तर मंडळी, आपली तयारी झाली. आता आता मस्तपैकी दोन चमचे तेल घालूया.
तेल घालूया. कडक तापलेल्या कढईमध्ये दोन चमचा तेल.
तेल
बास रगड झालं बघ.
रगड झालं ना,
हा
कढई चांगली तापली की आता मस्तपैकी त्यात कांदा घालूया.
हा आता कसं
कसं चर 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 करत या.
होय, आता लेवल लागलं खरं म्हणजे.
हा
चांगलं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं तेलात.
हो, थोडासा लालसर कलर पण येऊन आला पाहिजे ना.
हा लालसर आला पाहिजे.
का सोनेरी
युनिक गोल्डन.
गोल्डन?
सोनं लय महाग व्हायला खरं, नाव घ्यायचं सुद्धा नको वाटायला.
हो, नाही नाही नाही, त्यामुळे गोल्डचं काय नाव काढायला
नको नग.
नका नका. मस्त असा कांदा बरं का लाल झाला बरं का. आपण यामध्ये टमाटे टाकून घेऊ, ती पण गावरान.
हा
चव पण कशी लागणार.
एकदम गावरान गावाकडची टेस्ट.
तर आता टोमॅटो मस्तपैकी शिजलेला आहे बरं का. आता आपण त्यात जे कोकणी स्टाईल खोबऱ्याचं ओलं वाटण त्यात टाकणार आहे बरं का.
पाटावर वंट्यावर वाटलेलं.
हो, पाटावर वाटावर.
आणि ह्यो जर व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
हो आहे आहे, तर नक्की बघा बरं का तुम्ही हे वाटण कशा पद्धतीने बनवलंय आणि त्यात काय काय वापरले. मस्त असं आपण आता हे पूर्ण मसाला टाकून घेतला आहे वाटण त्यामध्ये. आता आपण यामध्ये हळद टाकू.
त्यानंतर आपल्याला लागेल एवढ्या प्रमाणात मीठ टाकायचं आहे. त्यानंतर जो कोकणातला जो मसाला आहे तो आपण यामध्ये टाकून घेऊ. त्यानंतर दादा वहिनींची गावकडचा टेस्टचा जो लाल मिरची पावडर मसाला आहे तो आपण यामध्ये टाकू. त्यानंतर गावाकडच्या टेस्टचाच जो स्पेशल असा मसाला आहे तो यामध्ये टाकून घेऊ आपण. आता आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकू. छानपैकी एकत्र करून घेऊ सगळं. थोडंसं खाली लागू नये म्हणून आपल्याला यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. मसाला चांगला शिजला पाहिजे आणि करपला नाही पाहिजे खाली.
मंडळी मस्तपैकी मसाला सुद्धा शिजलेला आहे, सगळं एकत्र एक मिश्रण पूर्ण तयार आहे. आता आपण घालूया चिंबोरे. सगळं घातलं आणि चिंबोरेच नाही घातलं तर मग मंडळी चिंबोऱ्याचं कालवण कसलं, म्हणून न विसरता अभिजित दादा आता यात चिंबोरे घालायला लागल्यात. आणि हे आहेत नांगी. व्यवस्थित खालीवर करून एकत्र एकजीव करून घ्यायचं बरं का. प्रत्येक चिंबोऱ्यामध्ये व्यवस्थित मसाला लागला पाहिजे, म्हणजे खाताना जी चव येणार आहे का नाही ती खरी मजा मंडळी खाताना येणार आहे बघा. तर मंडळी आता व्यवस्थित मसाला पण शिजला आहे, चिंबोऱ्याला व्यवस्थित लागलेला आहे, चिंबोऱ्याच्या आतमध्ये जाऊन मसाला बसलेला आहे. आता येळ झाल्या हे कालवण करायची. कालवण करायला लागतं पाणी, महत्त्वाची भूमिका बजावणार आहे आता पाणी. व्यवस्थित भरपूर असं पाणी घालून का नाही, दोघांना जेवढं रस्सा पुरल तेवढंच पाणी घालणार आहे, नंतर खाणारे दोघं जण आणि रस्सा झाला पातेल्यावर असं व्हायला नको, चविष्ट व्हायला पाहिजे, जाडजूड व्हायला पाहिजे. चालतंय ना?
हो मग काय तर.
हे मस्त जाडजूड झालंय, काय विषय नाही थोडा.
तर मंडळी मस्त असं शिजायला लागले बरं का. तर जरा खालीवर करून व्यवस्थित शिजले की नाही बघूया. एकदम लाल भडक दिसायला लागले. तरी बी आले आहे की नाही?
तरी पण आली नांग्या बघा नांग्या.
हां, तर हे बघा मंडळी, मस्तपैकी का नाही तयार झाले मस्त चिंबोऱ्याचं रस्सा कालवण. आता जरा असं फिरवून घेऊया, बघूयात कसं जाडजूड आले का नाही. मस्त तर्री तर आल्या. हा, चांगलं शिजलंय की, मस्त दिसाले बरं का. मस्त सुगंध बी सुटलाय. आता काय करूया, छान असं उकळी आलेली आहेच. आता आपण खाली काढून घ्यायच्या अगोदरच एक मस्त कोथिंबीरचा एक लेअर देऊया, म्हणजे कसं अजून जरा असं याला सुगंध येईल, खाताना मजा येईल. घाला मुबलक कोथिंबीर. हा हा हा, आत्ता खरी मजा आहे बघा खायची. चला मंडळी, मस्त तयार झालंय Khekdyache kalvan.
तर मंडळी तुम्ही तर पाहताय आपलं चिंबोऱ्याचं रस्सा मस्त असा तयार झाला बरं का. तरी पण त्याला भारी सुटली. आता आपल्याला मस्तपैकी गरमागरम असताना तेव्हा ताव मारायचा आहे, त्यामुळे लवकरात लवकर मारायचा ना ताव. मग
मग इशा आहे काय, हाय गरमागरम तोवर मस्त मजा घ्यायची.
विषयच नाही.
हां,
हा रस्सा आहे ना पा म्हणजे सांधेवात बिंदेवातला लय भारी असतो बघा. बरेचसे जे आजारी पेशंट आहेत तो रस्सा आवडीने पितात बघा. तर तुम्हाला जर ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या भावकीला, तुमच्या पाहुण्यांना पर्यंत ही व्हिडिओ नक्की पोचवा. तसेच ह्या व्हिडिओला लाईक करा. ही ही व्हिडिओ कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या गावाकडची टेस्ट आणि गावाकडचं किचन या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.